आम्ही मागवलं होतं मिनी शिलाई मशीन ॲमेझॉनवरून. घरात सारखं छोटं मोठं शिवण्यासाठी शिलाई मशीन पाहिजे होती म्हणून आम्ही मागवली होती. ते आले, आता ते अनपॅक करतो आहे. छोटी, याला चार्जर, पॅन्डल, बॉबिन आतमध्ये सगळं काय त्याच्यावर मिळतं. किती छोटे आहे बघा. एका हातात मावणारे आहे. मस्त.
मम्मा त्याची चलती थोडी ये.
शी बॉबिन भरताना ते आतमध्ये असे जरा गोल फिरवायचं म्हणजे ते बाहेर येते. मग ते बॉबिन घालायचे त्यात. आणि ही बॉबिन काढायला असं फिरवलं की ते बॉबिन निघते. परत आपण भरून असं परत फिरवून घालून बसवू शकतो. अशी बॉबिन घालायची आणि इथं असं बॉबिन लावायची आणि त्याला दोरा बांधून इकडं दोऱ्याची गुंडी लावायची आणि अशी मशीन स्टार्ट करून असा दोरा बॉबिनमध्ये दोरा भरायचा. आता आम्ही शिवायला लागलो. लाईटसुद्धा नव्हती त्यामध्ये. पॅन्डल करायला पोरगं आलं, मग पॅन्डल मार, त्याला मज्जा वाटत होती. भारी जरा टिपा मोठ्या मोठ्या येतात. आपल्या मोठ्या मि मिशनीपेक्षा जरा मोठ्याच असतात टिपा आणि फिक्सच टिप टीप आहे ती. बारीक मोठं करताच येत नाही. धड बारीक पण नाही, धड मोठं पण नाही, अशी टीप येते. पण <laughs> माझ्या पोराला मज्जा वाटत होती ते पॅन्डल दाबायला. हे पॅन्डल आहे. मशीनच्या मागच्या बाजूला पिन घालायची.
हे असं पॅन्डल दाबायचं. जर आपल्याला असं जर हँडल होत नसेल तर त्याला मध्ये एक बटन आहे, ते स्टार्ट केलं की टीप जाते. आणि हे खाली आहे ते मशीनचं स्पीड स्लो कमी करू शकतो. वर आहे ते लाईटीसाठी आहे, आपण शिवताना लाईट लावू शकतो असे आहे.